चोपडा तालुक्यातील हरतालिका निमित्ताने महादेव मंदिरामध्ये महिलांची मोठी गर्दी. आपला पती परमेश्वराला सौभाग्य लाभावा यासाठी हरतालिकेची पूजा व कुमारिकेला पतिदेव चांगला मिळावा यासाठी हरतालिकेचे उपास. आज भाद्रपद शुद्ध तृतीया अर्थात हरतालिका सण हा महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असून हरतालिका सणानिमित्त घरोघरी महादेवाची व पार्वतीची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्याची कामना केली जाते. दरम्यान आज हरतालिका निमित्त ठिकठिकाणी महिलांनी हरतालिकेचं व्रत पूजा करून हरतालिकेचा उत्साह साजरा केला असून विशेष म्हणजे अनेक महिलांनी एकत्र येत सामूहिकरित्या हा उत्सव साजरा केला. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी साजरा होणाऱ्या हरतालिकेच्या निमित्ताने शहर व तालुक्यातील महिलांची पूजेसाठी मोठी लगबग दिसून येत आहे. चोपडा शहरासह तालुक्यातील महादेव मंदिरासह व घरोघरी महिलांनी चौरंगावर किंवा पाटावर पार्वती माता व हरतालिकेची मूर्ती ठेवून वाळूचे शिवलिंग तयार करून मनोभावे पूजा केली. हा उपवास विवाहित तसेच अविवाहित महिला श्रद्धेने करतात. चोपडा शहरातील मुजुमदार गणपती मंदिरात महिलांची मोठी गर्दी दिसून आली. दिवसभर महिला येथे पूजेसाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी करत होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
देवाला शिंपडा, हा, माझ्यावर शिंपडलं तरी चालेल. हा, उजवा हात लावा महादेवाला, डावा हात हृदयाला लावा, डावा हात हृदयाला लावा आणि मनामध्ये ओमचा जप करा. ओम आम ह्रीं क्लोम यम रम लं वं शं सं ओम शं सं हंसा य प्राणाः जीवाश्रिताः वाङ्मनस्तच्चक्षुश्रोत्रजिह्वा घ्राणपाणि पादपैवस्ता.
याच्याबद्दल फक्त महत्त्व सांगायचं आहे का?
पानावरती ठेवा बरं का, खाली ठेवा. ठेवला गणपती, हातामध्ये अक्षत घ्या. निर्विघ्नमस्तु सुखस्तैकदन्तस्य कपिलो गजकर्णका लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादशेतान्नामानि विनायकं ब्रह्मां ब्रह्मा विष्णुमहेश्वरा सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्य अर्थसिद्धयतो. सुपारीवरती अक्षदा वाहून द्या, गणपतीवरती अक्षदा वाहा. हात जोडा, नमस्कार करा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. भवानी शंकराय नमो नमः. सगळ्यांनी हात जोडा, म्हणायचंय पुण्यम पुण्याहं दीर्घ आयुः अस्तु इति भवन्तो ब्रुवन्तु. आता पाणी घ्या संकल्पाला. अद्य पूजादेवं ग्रह गुणगण विशेषेण सीताया शुभ पुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा उच्चार करा, आपल्या नावाचा उच्चार करा. ब्रह्म अखंडित.
इकडे पाय.
दाखवलं ना आता पिढी झालं थोडंसं. आता येते ना पुरे येणार मंदिर फोटो.
हा, मग ताटा द्या ना. आपण त्यांनी
ते जागा आहे ती आज तुझी.
कोणता पेपर आहे?
पुरा.
नाही, आठे जाऊ का?
ते काकू येणार रे, ते अध्यक्ष, मी अध्यक्ष राहून
अरे मग आठे बसा रे.
थांबेन ना, बसू व्हिडिओ काढतोय.
स्पेशल आहे तो.
ए.
करून घेऊन सगळे.
सुरुवात करायची. हरतालिकेचं हे जे व्रत आहे ते कुमारिका आपल्याला पती चांगला मिळावा, चांगला महादेव मिळावा यासाठी करत असतात. आणि ज्या सौभाग्यवती बाया असतात त्या आपल्याला हरतालिकेचं व्रत करताना आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं यासाठी करत असतात. या दिवशी आपण दिवसभर उपवास करतो, कंदमुळे फळं वगैरे खातो, तिखट मीठ आपण खात नाही आणि सगळ्यांना सुख समृद्धी लाभो यासाठी आपण हे व्रत.